Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. तर अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील बेळंकी येथून मोटरसायकल चोरी करत असताना आढळून आल्याप्रकरणी एका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 27 नोव्हेंबर रोजी यशवंत बाळासाहेब कोरे, वयवर्ष 27, राहणार मांगीरमळा बेळंकी यांनी त्यांची बुलेट गाडी क्रमांक KL 07 CQ 2835 ही 1,25,000 रुपयांची रॉयल एनफिल्ड कंपनीची ग्रे रंगाची बुलेट संशयित आरोपी नागराज लवलाख पवार, राहणार ईदगाह मळा मिरज हा चोरून नेत असताना आढळून आल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची नोंद करण्यात आली असून घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.